नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. सध्या आपण आंब्याचे विविध पदार्थ करत आहोत. त्यामध्ये आजचा पदार्थ आहे आंबा घालून केलेल्या पुरणाचे उंडे आणि त्यासाठी लागणारं साहित्य ही आहे एक वाटी हरभऱ्याची डाळ, एक वाटी गूळ, पाऊण वाटी आंब्याचा रस, एक वाटी उडदाची डाळ आणि एक वाटी तांदूळ आणि हे काजू बदामाचे काप. उडदाची डाळ आणि तांदूळ रात चार पाच तास आपण भिजत घातले, त्याच्यानंतर रात्री वाटून ठेवले. आता सकाळी आपण ते उंड्यासाठी वापरणार आहोत. ही हरभऱ्याची डाळ आपण कुकरमध्ये शिजवून घेतली दोन शिट्ट्या करून. आता आपण हे पुरण शिजवून घेणार आहोत. ही डाळ जी शिजवली आहे ती मी कढईत घालते. हा गूळ घालते आणि ह्याच्यातच आंब्याचा रस पण घालते. तर ह्याच्यात मी एक वाटी डाळीला एक वाटी गूळ घातला आहे आणि आंब्याचा रस पण घातला आहे, कारण थोडं गोड झालं तरी वरचं जे आपलं कोटिंग येणार आहे तर ते सपक असणार आहे. हे पुरण आता शिजवून आपण गार करून घेतलं आहे. आता याच्यात आपण हे काजू आणि हे घालूया आणि ह्याचे आता आपण लिंबा एवढे गोळे करून घ्यायचे.
हे आपण आप्पे पात्र गरम करायला ठेवलं आहे. याच्यात आता आपण तूप घालून घेऊया. आता आपण हा प्रत्येक गोळा या इडलीच्या पिठामध्ये बुडवून हे आता गोळे सगळे आपले घालून झालेत. त्याच्यावर आता आपण झाकण ठेवायचं. हे आता झाकण आपण एक तीन चार मिनटं ठेवायचं आणि मग आपल्याला ते नंतर उलटायचे. त्याच्यावर आता आपण एक बाजूनी झालेलं आहे, थोडंसं तूप सोडूया ह्याच्यावर आणि उलटून घेऊया.
हे आता आपण उलटून घेतलेले आहेत. आता परत एक दोन तीन मिनटं ठेवूया. हे उंडे म्हणजे कर्नाटकात करतात, तर ते काय करतात, पुरणाचा गोळा घेऊन डाळीच्या पिठात बुडवून तो तळतात. नंतर पश्चिम महाराष्ट्रात पण हे करतात पाऊल उंडे म्हणून, आणि कर्नाटकात करतात ते शगुन उंडे म्हणतात त्याला, आणि पश्चिम महाराष्ट्रात करतात त्याला पाऊल उंडे म्हणतात. तर ते मुगाच्या डाळीच्या भिजवून त्याच्या पिठामध्ये बुडवून ते तळतात. आणि आता आपण हे केलेले हे तळलेले नकोत म्हणून आपण appe पात्रामध्ये करत आहोत. हे थोडे आता असे ब्राऊन झाले की आपण काढून घेऊया. हे आता आपले उंडे तयार झाले. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.